नमस्कार, तर बघूया तर सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 4535 रुपये बाजारभाव कारंजामध्ये आहे. बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जे आहे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभावाची आपल्याला अपेक्षा आहे की बाजारभाव जे आहे कमीत कमी 5000, 5500 जातील. सध्याची जर स्थिती बघितली तर जे आहे तुम्ही बघू शकता, उदगीरमध्ये सुद्धा 4600 रुपये बाजारभाव आहे. बाजारभाव सुधारत आहे, थोडे थोडे वाढत आहे. मात्र सरकार या ठिकाणी लक्ष देताना दिसत नाही. केंद्र आणि राज्य सरकारने जे या ठिकाणी लक्ष देणे गरजेचे आहे. खास करून राज्य सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे, कारण जनतेने त्यांना निवडून दिलेले आहे आणि बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. शेतकऱ्यांनी करायचे तरी काय? यातून उत्पादन खर्च तरी निघतोय का? तुम्हीच बघा. आता इतक्या कमी बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी जे आहे, एकंदरीत जर स्थिती जर बघितली तर बाजारभाव कमीत कमी 5000, 5500च्या पुढे पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना या ठिकाणी जे फायदा होईल, परवडेल असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. भाव वाढलाच पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना परवडेल. धन्यवाद.